हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा आपण नख कधी कापावीत याविषयी असणार आहे. नख कापताना नक्की दिवस पहावा का आणि नख कापताना कोणते दिवस मग शुभ आहेत किंवा कोणत्या आठवड्यातले दिवस हे अशुभ आहेत, कोणत्या दिवशी नख कापणं टाळावं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक वारी आठवड्यातल्या म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, सगळे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, अगदी आठवड्यातल्या सगळ्या वाराला कोणत्या वाराला नख काढल्यामुळं काय होतं ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल आणि जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर घरातली पूर्वीची आपल्या घरातली जी वडीलधारी मंडळी होते ते नेहमी आपल्याला सांगत की रात्रीच्या वेळी नखं कापायची नाही आहेत. तर का? तर ते असं म्हणत होते की रात्रीच्या वेळी किंवा तिन्ही सांजेला जेव्हा आपण नखं कापतो तेव्हा लक्ष्मी आपल्यावर कोपते आणि घरामध्ये गरिबी येते. तर नखं कापण्यासाठी शुभ दिवस कोणते आहेत? तर नखं सगळ्यात आधी नखं हा आपल्या शरीराचा महत्त्वाचा भाग आहे. नखं आपल्या हात आणि पायांचं सौंदर्यच वाढवतात, शिवाय इतर अनेक गोष्टींसाठी त्याचा उपयोग आपल्याला होतो. आठवड्यातील गुरुवार आणि शनिवार आणि मंगळवार या दिवशी नखं कापू नयेत असं तुम्ही घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून, वडीलधाऱ्या लोकांकडून अनेकदा ऐकलं असेल. शिवाय घरातली वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळेसही आपल्याला कधी नखं कापण्यास आपल्याला सतत मनाई करत असतात. असं मानलं जातं की त्यामुळं घरामध्ये गरिबी येते. तर सगळ्यात पहिला आठवड्याचा दिवस म्हणजे सोमवार. तर सोमवारी नखं कापल्यावर काय होतं? तर धार्मिक ग्रंथानुसार सोमवारचा दिवस हा भगवान शिव, मन आणि चंद्राशी संबंधित मानला जातो आणि ज्योतिषशास्त्रानुसार जर का या दिवशी नखं कापली तर तमोगुणांपासून मुक्ती मिळते. पुढच्या वारी म्हणजे मंगळवारी. अनेक ठिकाणी मंगळवार हा हनुमंतांचा, बजरंगबलीचा दिवस मानला जातो आणि ह्या दिवशी नखं कापण्यास सक्त मनाई आहे. परंतु जर का या दिवशी नखं कापली तर कर्जातून मुक्ती मिळते असं म्हणतात. जर का आपण बुधवारी नखं कापली तर काय होईल? कारण बुधवार हा गणपती बाप्पाला समर्पित दिवस आहे आणि या दिवशी जर का आपण नखं कापली तर आपल्याला अचानक आर्थिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसंच करिअरमध्ये पैसा मिळवण्याचे अनेक मार्ग हे खुले होतात.
गुरुवार हा देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी नख कापल्यामुळं माणसातील सत्वगुण वाढतात असं म्हणतात. तर शुक्रवार हा नख कापण्यासाठी सगळ्यात उत्तम दिवस मानला गेलेला आहे. शुक्रवारी नख कापल्यामुळं नात्यामध्ये गोडवा येतो. तर शनिवार शनिवारी नख कापणं आपल्या संस्कृतीमध्ये वर्ज्य मानलं गेलं आहे. या दिवशी जर का आपण नख कापली तर आपल्या kundali तील शनी हा कमजोर होतो आणि आपल्याला शारीरिक त्रास होऊ लागतात, पैशांची हानी होते आणि अनेक प्रकारच्या मानसिक समस्यासुद्धा उत्पन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी कधीही नख कापू नये. असं केल्यामुळं व्यक्तीचा आत्मविश्वास हा कमी होतो. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. नख कापताना आपण यापुढं नक्कीच या दिवसांची माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल अशी आशा करते. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर तो इतरांबरोबर शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.